महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री तथा सोलापूर शहर व जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संपर्क मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख पदाधिकारी व सदस्य यांची पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक येथे बैठक आयोजित केली होती.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आमचे नेते अजितदादा पवार साहेब, राज्याचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या सूचनेनुसार राज्याचे कृषी मंत्री, सोलापूर शहराचे आणि जिल्ह्याचे संपर्क मंत्री हे आमचे मार्गदर्शक यांच्या नेतृत्वाखाली आज पुणे येथील पी डी सी बँकेमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला सोलापूर शहरातील महत्त्वाचे नेते आदरणीय महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष किसनजी जाधव, महाराष्ट्र प्रदेशचे आमचे उपाध्यक्ष आणि आमचे सहकारी मार्गदर्शक आनंद चंदन साहेब चंदनशिव साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते तौफिकभाई शेख, नगरसेवक गणेशजी पुजारी, त्याचबरोबर इरफानजी शेख या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय संपर्क मंत्री दत्तामामा भरणे साहेब यांनी महत्त्वाची बैठक आज घेतली. या बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पुढील दिशा सोलापूर महापालिकेच्या संदर्भातली आम्हाला त्यांनी सांगितली. या बैठकीमध्ये त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्यानुसार निश्चितच चांगल्या पद्धतीने सोलापूर शहराची निवडणूक निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत आणि जास्तीत जास्त राष्ट्रवादीचे सीट कसे येतील या संदर्भात आमच्या सर्वांची चर्चा झालेली आहे. या चर्चेमध्ये या सर्वांनी ह्या सर्व नेत्यांनी भाग घेतला आणि एकत्रितपणे ही निवडणूक लढवून चांगला सोलापूरमध्ये राष्ट्रवादी चांगला ऐतिहासिक ऐतिहासिक विजय मिळवण्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करणार आहोत.
राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही सूचनेनुसार महाराष्ट्राचे कृषी मंत्री, सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि राष्ट्रवादी पक्षाचे नूतन सोलापूर आणि ग्रामीण जिल्ह्याचे संपर्क मंत्री आमचे नेते आदरणीय दत्तात्रय मामा भरणे साहेब यांनी आज पुणे येथील पीडीसी बँकेमध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीस सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे, राष्ट्रवादीचे नेते तौफिकभाई पैलवान, नगरसेवक गणेशजी पुजारी साहेब, प्रदेशचे सचिव इरफानभाई शेख यांना आदरणीय भरणे मामांनी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं योग्य असं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं आणि राष्ट्रवादी पक्षाचं संख्याबळ येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये वाढलं पाहिजे हा दृष्टिकोन समोर ठेवून त्यांनी मोलाचं मार्गदर्शन आम्हा सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या पद्धतीनं आदरणीय अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली सक्षम पद्धतीने लढण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. आणि येणारा आम्ही आमच्या सर्वांचा सुयोग्य असा समन्वय राखून आमच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये जे काही महत्वाचे माजी नगरसेवक असतील, इतर पदाधिकारी असतील, त्यांना देखील या ठिकाणी सामावून घेऊन येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बहुसंख्याने सदस्य हे चांगल्या पद्धतीने कशा निवडून येतील त्यासाठी सुयोग्य असं मार्गदर्शन आदरणीय भरणे मामांनी केलेलं आहे. थोड्याच दिवसात आदरणीय कृषी मंत्री भरणे मामांचा आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि खासदार तटकरे साहेब यांचा संयुक्तपणानं दौरा सोलापूर शहराला होणार आहे. त्या दौऱ्यामध्ये काही मान्यवर मंडळींचा पक्षप्रवेश देखील होणार आहे आणि महानगरपालिकेच्या अनुषंगानं योग्य असं मार्गदर्शन सोलापूर शहरामध्ये येऊन हे तिन्ही नेते मंडळी त्या ठिकाणी करणार आहेत. आणि या तिन्ही नेत्या मंडळींच्या माध्यमातून आणि सोलापूर शहरातील ही सर्व मंडळींच्या माध्यमातून महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी लढणार आहे आणि जागा निवडून आणणार आहे. धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.